नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मुळ्याच्या चकत्या खाऊन सगळ्यांना कंटाळा आला, तर आज मी काहीतरी वेगळं करणार आहे. मुळ्यापासून मी आज धपाटे बनवणार आहे. त्यासाठी मी आज इथे दोन मुळे घेतले मोठ्या साईजचे. तर मी इथे मुळ्याचे धपाटे कसे बनवते ते तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. इथे मी दोन मुळे घेतले, वरचे साल काढून घेतले. आता ते स्वच्छ धुवून घेते आणि पुसून घेते, म्हणजे जे माती वगैरे लागलेली असते ना ती सगळी निघून जाते. छान किसणीने किसून घ्यायचे. जाड साईज जाड साईजची किसणी असते किंवा बारीक साईजची, पण जाड याने जर किसलं ना तर चांगलं असतं, म्हणजे धपाटे खातानाही आपल्या दातामध्ये वगैरे अडकत नाही आणि काही नाही. मुळा किसताना एक वेगळ्या प्रकारचा वास येतो, म्हणून जास्त मुळा कोणी खात नाही. पण या प्रकारे केला ना धपाटे वगैरे तर सगळेजण खातात, लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना खायला मिळतात. आता हे मुळे मी किसून घेतले. आता ह्या मुळ्यामध्ये ना जे पाणी असतं ना त्याचा एक वास येतो, म्हणून ह्या मुळ्यातलं पाणी आपण सगळं काढून टाकायचं. आता मी ह्या मुळ्यातलं सगळं पाणी काढून टाकते. बघा किती पाणी निघते त्या मुळ्यामध्ये. हे पाणी आपल्याला वापरायचं नाही. तर इथे मी कढई ठेवली आणि त्यात थोडं तेल टाकलं आणि मुळा परतून घेते, थोडीशी हळद टाकते. हा मुळा आपण परतून घेतला ना तर खायला पण छान लागतो आणि त्याची टेस्ट पण छान येते आणि एक वास पण येत नाही त्याचा. एक वाफ आणून घेते, म्हणजे मुळा आपला असा मऊ होतो. आता मी थोडं थंड होऊ देते मुळा परतलेला. इथे मी तीन वाट्या कणिक घेतली, तुम्ही जास्त पण कणिक घेऊ शकता. आणि एक छोटी वाटी मी इथे बेसन पीठ घेतलं. हे दोन्ही पीठ मिक्स करायचे, त्यामध्ये थोडा ओवा घ्यायचा, टाकायचा.
थोडी हळद, थोडं लाल तिखट, थोडे जिरे पण टाकले मी याच्यामध्ये. जे ओव्याने आणि जिऱ्याने खूप छान चव येते. इथे हिरवी मिरची आणि लसण दोन्ही बारीक करून टाकले. थोडी कोथिंबीर पण टाकली. थोडं तुम्ही जास्त पण कोथिंबीर वापरू शकता. चवीनुसार मीठ. इथे जो मुळा आपण वाफळून घेतलेला आहे ना, छान परतून घेतलेला, तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. पूर्ण पिठामध्ये हा मुळा मिक्स करून घ्यायचा आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी लागतं, म्हणजे जास्त पाणी लागतच नाही. थोडंसं हातावर पाणी घ्यायचं आणि मिक्स करत राहायचं मुळा त्याच्यामध्ये. ते माझं मुळ्यामध्ये हे पीठ मिक्स करून झालं, मला पाणी जास्त लागलं नाही याला. आणि हे पीठ मळालेलं जास्त वेळ ठेवायचं नाही, जे ताबडतोब करायचे धपाटे. छान छोट्या मोठ्या साईजचे धपाटे मी इथे बनवून घेते. पातळ होतात ते, चिटकत पण नाही जास्त. ते तवा गरम झाला, गरम होऊ द्यायचा तवा. धपाटं एक लाटून मी तव्यावर टाकले. थोडं साईडने तेल सोडायचं आणि छान खरपूस धपाटं आपलं भाजून घ्यायचं. छान असं मऊ भाजलं जातं, छान होतं ते. या निमित्ताने आपल्या मुळा खाणं चांगला असतो आणि अशा प्रकारे आपल्या पोटात मुळा जातो. खूप औषधीकारक आहे हा मुळा. बघा माझे इथे धपाटे तयार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. मी सगळे धपाटे इथे करून घेतले, असे मऊ होतात. त्यासोबत मी ठेचा केलेला आहे, इथे तोंडल्याची भाजी पण केलेली आहे. तुम्हाला टोमॅटो सॉस सॉस वगैरे काय त्याच्यासोबत खाय तुम्ही कशा प्रकारे खाऊ शकता, असे खायला पण छान लागतात ते. तुम्हाला माझे मुळ्याचे धपाटे आवडल्यास तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतात खायला. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.